पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा आनंदोत्सव साजरा करत असताना खारघर सेक्टर दहा मध्ये एका धक्कादायक प्रकारामुळे वातावरणात तणाव निर्माण झाला होता. सेक्टर दहा मधील खारघर या ठिकाणी गोमांस आढळल्याची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली. यामुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली. घटनेची माहिती मिळताच गोरक्षकांनी घटनास्थळी धाव घेतली व तातडीने या प्रकाराचा पाठपुरावा केला असता गोरक्षकांनी संशयित आरोपीला पकडून पोलिसांच्या खारघर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. आरोपी विरोधात कायदेशीर कारवाई सुरू आहे. सदर प्रकरणाचा तपास खारघर पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. आढळून आलेलं मांस पुढील तपासासाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले असून फॉरेन्सिकचा अहवाल आल्यानंतर हा मांस नेमका कोणत्या प्राण्याचा आहे याची स्पष्टता होईल. पोलिसांनी नागरिकांना संयम बाळगण्याचे आवाहन केले. सदर प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आम्ही सर्व संबंधित पुरावे गोळा करत आहोत आणि लवकरच सत्यता समोर येईल. खारघरमधील नागरिकांनी शांतता राखावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन खारघर पोलिसांनी केलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
यावेळी विजय मरेकर, श्री प्रसन्न धर्माधिकारी, श्री निवृत्ती पाटील, श्री संतोष शेखडे, श्री संतोष पांडे, श्री प्रतीक बजरंगी, श्री श्रीकांत बजरंगी, श्री जितू प्रजापती, श्री कैलास बजरंगी असे अनेक बजरंगी उपस्थित होते.
आज बरेच दिवस
यावेळी शेवटी तृतीयपंथी लोकांनी विश्व हिंदू परिषदचे सत्संग प्रमुख गुरुनाथ मुंबईकर यांचा सत्कार केला आहे. पाहूया संदर्भात Maharashtra News छत्तीसचा खास रिपोर्ट.
हे पहा, हे उपवासाचे फळ हिंदू खाणार आणि हे पहा, ह्या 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 अशा दुकानामधनं हे पहा, हे असं हे गौमांस जप्त केलंय, हे मांस जप्त केलंय आणि अशी हिंदू लोक येथे येऊन खाणार. हा का रे? हा का? हे पहा, हे पहा असं मांस, हे श्रावण विषय काय?
तुमच्या श्रावण महिन्यात हे घरच्या बांगलादेशी लोक जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज बरेच दिवस आमच्या निदर्शनात आला होता की खारघरमध्ये सेक्टर दहा येथे भाजीच्या दुकानामध्ये गोमांस विकला जातोय असं आम्हाला कल्पना आली होती आणि त्याच्या निदर्शनात आम्ही सर्व पोराई फिल्डिंग लावली आणि बरेच ठिकाणी अशा गाड्या त्यांच्या येतात असं आम्हाला माहीत झालं होतं. तर मला फिल्डिंगमध्ये आमच्या हातात गाडी सुटली, पण ज्या भाजीच्या दुकानामध्ये गोमांस होता तो गा गोमांस आम्ही पकडला आणि आज पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. हा समोरचा माणूस सांगतोय का आम्ही आमच्या घरच्या मंडळीसाठी मटण आणला होता, पण जर घरच्या मंडळींना जर मटण पाहिजे असेल तर एकत्र असता. हा पिशव्यान अलग अलग होता. आमच्या समोर एक दोन माणसं पळाली, जी मटण घेऊन पळाली आणि जो गाडी जी घेऊन आली ती मटण ती पण आमच्या हातात सुटली. त्यामुळं हा निव्वळ भाजीच्या धंद्यामध्ये हिंदूंची भावना दुखावली जातोय. हा मुसलमान हल्ली प्रत्येक जण भाजीचा धंदा करतोय, त्या धंद्यामधून हा मुसलमान आपल्या हिंदूंना बाटवण्याचा प्रयत्न करतोय.
तो भाजीच्या नावाखाली गोष्ट माशी अ, तिथं विक्री विक्री होते. त्यासाठी मी जवळजवळ पंधरा वीस दिवस त्याच्या मागे मुलं ठेवली होती, त्याचा व्यवस्थित अ, अभ्यास केला. आणि आज आम्ही विश्व दलाचे आमचे मित्र, विश्व हिंदू परिषदेचे गुरुनाथ शेठ मुंबईकर आणि साथीदार आम्ही एकत्र आलो आणि त्याला आज विकताना रंगेहात पकडलेला आहे. काही लोक आमच्याकडून पळून गेली म- मांस घेऊन, आम्हाला भेटली नाही, परंतु त्याच्या दुकानात जवळजवळ वीस एक किलो मा- मांस आम्हाला भे- सापडलेला आणि तो आम्ही आज त्याला पोलीस स्टेशनला, खारघर पोलीस स्टेशनला त्या हवाले केलेला आहे, काही न करता. पण त्यां असे जर चालू चालू राहिले, हिंदूची भावना शंभर टक्के दुखा दुखावली जाईल. आणि याला मी खरं तर मी सांगतो, ज्याच्या घरात ते राहतात त्यांनी आपला भाडे भाडेकरू कोण असावा, कसा असावा, त्याचे पूर्ण डिटेल्स घ्या. तो कुठला आहे, काय आहे, त्याच्या आधार कार्ड आधार कार्ड सध्या डुप डुप्लिकेट मिळ मिळतात आणि हे लोक करून घेतात. एजंट लोकांना का पैसा पाहिजे, पैशासाठी ते काही करतात. म्हणून आपला हिंदू धर्म आज मागे चाललेला आहे. आपलेच लोक त्याच्या पैशासाठी आपले हे करत आहेत. म्हणून लोकांनी प्रत्येकाने जागृत राहा, जागृत राहा. कुठे काय असेल तर आम्हाला पाचारण करा, आम्ही शंभर टक्के.